अमोघ वक्तृत्व शैली, बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे रोखठोकपणा आणि गर्दी खेचून आणण्याची ताकद, मात्र याचं मतदानात रूपांतर होत नाही. मनसे अध्यक्ष Raj Thackeray नेहमीच या चर्चा होतात. Raj Thackeray एक आमदार असतानाही त्यांची ताकद महायुती असो किंवा महाविकास आघाडी चांगलंच ओळखू नये आणि म्हणूनच महायुतीने Raj Thackeray सोबत घेतल्यानंतर जवळजवळ प्रत्येक बड्या नेत्याने आपल्या मतदारसंघात Raj Thackeray भाषण करावं यासाठी जोर लावलाय. मग नारायण राणे यांच्या रत्नागिरी सिंधुदुर्गात असो किंवा अजितदादांच्या बारामतीत Raj Thackeray तोफ धडाडणार अशा बातम्याही ब्रेकिंग न्यूज म्हणून समोर येत आहेत. Raj Thackeray सभा कुठे होणार आहेत याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. मात्र Raj Thackeray उपयोग लोकसभेच्या सभा गाजवण्यासाठी केला जातोय का? Raj Thackeray सभेसाठी महायुती इतकी आग्रही का आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर.
माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनींनो, सस्नेह जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून सर्वेक्षण करण्यात आलं होतं. यावेळी मराठी माणसांचा ओढा हा अद्यापही ठाकरे गटाकडे आहे. सहानुभूतीची लाट ठाकरेंकडे असल्याचं समोर आलं आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी मनसेचा वापर करता येईल. प्रखर हिंदुत्ववादी मुद्दे, मराठी मतदार या गोष्टी तर आल्याच, मात्र Raj Thackeray मीडियालाही आकर्षित करण्याची ताकद आहे. यामुळे Raj Thackeray केलेल्या विधानाचे इम्पॅक्ट जवळजवळ आठवडाभर चर्चेत असतात आणि सोशल मीडियावर कायमचे व्हायरलही होतात. याचाच फायदा महायुतीसाठी होऊ शकतो. Raj Thackeray बदलत्या भूमिकेमुळे जरी मनसेच्या केडरमधील कार्यकर्ता किंवा Raj Thackeray मानणारा वर्ग दुखावला गेला असला तरी Raj Thackeray सभा मुंबईत झाल्यास मराठी मते महायुतीकडे वळण्याची शक्यताही वर्तवली जाते. मुंबईत महायुतीच्या जाहीर झालेल्या उत्तर पूर्व व दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात Raj Thackeray सभा निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. तारखाही लवकरच जाहीर होतील. दक्षिण मध्य मुंबई शिवाजी पार्कला सभा होणार असून शिंदे गटाकडून मैदानही आरक्षित करण्यात आलंय. तर उत्तर पूर्व मुंबई भांडूप अथवा विक्रोळीला सभा घेण्याचं ठरवलं जात आहे. तर ठाणे पालघरमध्येही Raj Thackeray सभा होण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या सभांसाठी महायुतीतील उमेदवारांनी आपल्या वरिष्ठांकडे आग्रह धरल्याचं सांगण्यात येत आहे. बारामतीतही सुनेत्रा वहिनींसाठी Raj Thackeray सभा आयोजित केली जाणार आहे. अशातच विरोधकांना आयतं कोलीत मिळाल्यानं Raj Thackeray सुपारी घेऊन बोलतात अशी टीका मनसेला सहन करावी लागते. Raj Thackeray उपयोग फक्त सभेसाठीच केला जातोय असं विरोधक म्हणतायत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.